केंद्रातही आम्हीच पाहिजे राज्यातही आम्हीच पाहिजे महानगरपालिकेतही आम्हीच पाहिजे जिल्हा परिषद मध्ये आम्हीच पाहिजे हा संपूर्ण महाराष्ट्र ही महाराष्ट्रामधली सगळी शहर ही अदानी अंबानीला आंदण म्हणून द्यायची आहेत मी मागे तुम्हाला सांगितलं होतं त्या आपल्या मीरा भाईंदरच्या माझ्या सभेमध्ये मी सांगितलं होतं की काय चालू आहे है आता यांचं ठाणे जिल्हा हातामध्ये आल्याशिवाय मुंबईला हात घालता येणार नाही म्हणून तिकडं सगळी आणखी सगळी सुरुवात चालू आहे ती पालघर पासून सगळी सुरू आहे तिथे ज्या इमारती उभ्या राहत आहेत त्या इमारतीमध्ये लोक कोण राहतात ते बघा सगळे गुजरातमध्ये येत आहेत मी मागे जो विरोध केला होता त्या बुलेट ट्रेनला तो याचसाठी तो पट्टा बघा तो भौगोलिक पट्टा बघा तुम्ही आता तिकडे वाढवण बंदर येते तिकडे आता विमानतळ येत आहे इथे एक विमानतळ आता नवीन आलं आता वाढवणला तिकडे करतायत एक विमानतळ कोणासाठी कशासाठी मला यांचा कळलेला जो प्लान आहे ना आज हे शंभर टक्के सगळे सांगणार आहेत नाही म्हणून असं होणार नाही आम्ही होऊ देणार नाही करणार नाही वगैरे सगळे सत्ता तरी सांगतील पण याचा प्लान काय तो लक्षात ठेवा आता जे नवीन विमानतळ केलंय हे आत्ता आपलं जे सांताक्रुजचं विमानतळ सा आहे छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ आणि त्यांनी सांताक्रुज स सा। इकडनं आता ते ते आहे अडाणीच्या हातात इकडनं सगळी ऑपरेशन आता हळूहळू हळूहळू कमी करणार आणि सगळी तिकडे देणार नवी मुंबईला <clears throat> इकडचा सगळा तारको काढणार आणि तो वाडवणला देणार आणि मग ती संपूर्ण जमीन अख्खी एकदा काहीतरी गुगल मॅपवर जाऊन बघा केवढी आहे ती आणि मग ती अदानीच्या घशात घालणार जेवढा जेवढा म्हणून तुमचं अस्तित्व आहे सगळं हे मिटवायला येत आहेत भारतीय जनता पक्षाला जे मतदान करणारे जे लोक आहेत ना मराठी सगळे लोक मला त्यांनाही सांगायचंय हा आदारी अंबानीचा हा सर्व लोकांचा ज्यावेळेला गुजरातचा वरवंटा ज्यावेळेला महाराष्ट्रावरती फिरेल ना त्यावेळेला ते तुम्हाला बघणार नाहीयेत तुम्हाला पण त्या वरवंटा खाली मराठी म्हणूनच घेणार